महाविकास आघाडी म्हणून आपल्याला निवडणुका लढायच्या आहेत, परंतु महाविकास आघाडी नाही झाली तरी निवडणुका लढायच्या आहेत. आमचं महाविकास आघाडी म्हणून लढायचा प्रयत्न सुरू आहे. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटप होईपर्यंत चेहरा डिक्लेअर करणं संयुक्तिक नाही. आमच्याकडे चेहराही आहे, माणूसही आहे आणि आम्ही त्या तयारीनं कामालाही लागलेलो आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची आज आढावा बैठक घेण्यात आली आणि शिवसेना जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत जे आपल्यासोबत आहेत त्यांच्याशी आपण बोलूयात. काय नेमकं त्यांना या बैठकीमध्ये सांगण्यात आलं? भाऊ, पुढच्या आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं काय नेमक्या दिशानिर्देश देण्यात आले? पदाधिकाऱ्यांची आज बैठक झाली, काय सांगा?
मागच्या आठवड्यात शिवसेना भवन येथे आमची बैठक झाली होती आणि बैठकीमध्ये ज्या काही सूचना आम्हाला त्यांनी दिल्या होत्या की येणाऱ्या काळाच्या निवडणुका होऊ घातल्या, या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण तयारी केली पाहिजेत. महाविकास आघाडी म्हणून आपल्याला निवडणुका लढायच्या आहेत, परंतु महाविकास आघाडी नाही झाली तरी निवडणुका लढायच्या आहेत, त्या अँगलने आपण तयारी केली पाहिजे. म्हणून आज आम्ही संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यातले पदाधिकारी, शिवसेनेचे जिल्हा स्तरावरचे, तालुका स्तरावरचे, शहराचे प्रमुख पदाधिकारी बोलून आज एक कोर कमिटीची बैठक आम्ही या ठिकाणी घेतली आणि सगळ्यांना सूचना केल्या की 61 जिल्हा परिषद सर्कल आहे, या सगळ्या ठिकाणी आपण निवडणूक लढण्याची तयारी केली पाहिजेत. आणि आज एकमुखाने या ठिकाणी सगळ्यांनी तीच भाषा म्हणजे मत व्यक्त केलं की बा आपण महाविकास आघाडी म्हणून बी लढायला तयार आहे, उद्या महाविकास आघाडी नाही झाली तरी आपण त्या ठिकाणी उमेदवार लढू शकतो, उभे करू शकतो आणि निवडून आणू शकतो.
मागील जिल्हा परिषदेमध्ये जिल्हा अध्यक्ष जे होते ते भाजपाचे होते. यावेळेस देखील भाजपा त्या ठिकाणी जिल्हाध्यक्ष देईल असं भाजपकडून सांगण्यात येत आहे, काय वाटतं?
मागच्या वेळेस भाजपाचे 24 लोक निवडून आले होते, त्यांनी राष्ट्रवादीचे लोक काही फोडून रोतीनं त्या ठिकाणी जिल्हा परिषदचे अध्यक्ष झाले होते. त्यांच्याकडे बहुमत नव्हतं, बहुमत त्यावेळेसही महाविकास आघाडीचं होतं, परंतु 2.5 वर्ष त्या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये भाजपचा अध्यक्ष होता हे नक्की, परंतु त्याच्यानंतर 2.5 वर्षांना त्या ठिकाणी काँग्रेसचा जिल्हा परिषद अध्यक्ष झाला आणि शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा शिवसेनेचा जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष झाला. महाविकास आघाडीची सत्ता त्या ठिकाणी होती आणि येणाऱ्या काळात सुद्धा महाविकास आघाडीची सत्ता बुलढाणा जिल्हा परिषदेतून येणार.
एक प्रश्न असा आहे की बुलढाणा नगरपालिका निवडणुका देखील यानंतर होणार आहेत, तर चेहरा जो आहे तो अद्यापही स्पष्ट होत नाही किंवा कोण असणार हे देखील कळत नाहीये. शहरात अजून जशी पाहिजे तशी बांधणी या ठिकाणी दिसत नाही, काय सांगाल त्याबद्दल?
आमचं महाविकास आघाडी म्हणून लढायचा प्रयत्न सुरू आहे. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटप होईपर्यंत चेहरा डिक्लेअर करणं संयुक्तिक नाही. आमच्याकडे चेहराही आहे, माणूसही आहे आणि आम्ही त्या तयारीनं कामालाही लागलेलो आहे. परंतु थोड्या दिवसातच आमची महाविकास आघाडीची जागा वाटप झाल्यानंतर आम्ही चेहरा नक्कीच तुम्हाला सांगू.
निश्चितच तर संपूर्ण जिल्हाभरातल्या ज्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील आणि त्यानंतर होणाऱ्या ज्या नगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्यासाठी जी आहे बांधणी जी आहे ती या आढावा बैठकीच्या माध्यमातून आज घेण्यात आलेली आहे. दीपक मोरे, NavaRashtra, बुलढाणा.